पत्रकार हा लोकशाहीचा स्तंभ मानला जातो. स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्योत्तर काळात जनतेची भूमिका मांडण्यात पत्रकारांची भूमिका महत्त्वपूर्ण राहिलेली आहे. त्याच माध्यमातून नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघटनेच्या माध्यमातून नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना पत्रकाराच्या विविध मागण्या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. निवेदन देते प्रसंगी संस्थापक अध्यक्ष यशवंत पवार, कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, करणसिंग बावरी, सुनीता पाटील, पंकज पाटील आदींसह पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा आर एन आय असलेले साप्ताहिक आहेत, यांना व्ही व्ही आय पी दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो, त्यावेळेस ते वृत्तसंकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासेस दिले जातात, ते पासेस देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो, त्यांच्याशी दुजाभावपणाने वागणूक दिली जाते. त्यांचं जे म्हणणं असतं की बुवा आम्ही जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत, त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथं अलाव करतो, बाकीच्यांना आम्ही करत नाही. हा सरासर आपल्या पत्रकारांवर, लोकल चॅनलच्या प- प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात त्यांनी विशेषतः लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं. त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे, त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध पोलीस ठा ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसत नाही. या संदर्भात देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं. त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार, जे स- साप्ताहिक आर एन आयवाले असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील, तिथे उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने आज अ, पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली, जिल्हाधिकाऱ्यांनाही दिसून आली, प्रशासनालाही दिसून आली. विशेषतः या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार संघाचे जे आपलं कुमार कडलक जे आहेत, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष, ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आले. त्यांनी देखील आपल्या समस्या किंवा मा- मागण्या मांडण्यासाठी आपल्या बरोबर खांद्याला खांदा लावून या ठिकाणी साथ दिली. त्यांचं मी विशेषतः आभार मानतो. आणि या बरो- पुढे देखील पत्रकारांचे जे काही समस्या असतील, सर्व पत्रकार संघटनेंनी, नाशिक जिल्हा असो, व्हॉइस ऑफ मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील, त्यांनी जर आपण एकजूट करून दाखवली आणि जर प्रशासनाशी या गोष्टी दोन हात केल्या किंवा त्यांचं लक्ष वेधलं, तर मला वाटतं की आपल्या समस्या, आपले प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.